वेळ प्रसंगी उपोषण जरी करण्याची वेळ आली तरी सर्व ग्रामस्थ उपोषण करू शकतात.
नमस्कार, India now twenty four चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पोहोचलो आहोत श्री क्षेत्र आळंदी देवाची या ठिकाणी आणि येथे पोहोचलो आहोत आपण श्री क्षेत्र आळंदी देवाची या ठिकाणी पोहोचलेले असून आपण आलेलो आहोत सिद्धबेट या ठिकाणी. सिद्धबेट म्हणजे श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची कर्मभूमी आणि या ठिकाणी केळगाव ग्रामस्थ या ठिकाणी एकवटले असून आज या केळगावची ग्रामसभा पार पडलेली आहे. कशासाठी ही ग्रामसभा होती, नक्कीच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझ्या समवेत आता मी सेवेकरी फाउंडेशनचे सर्वे सर्वा श्री सुधीर सुधीर शेठ मुंगशा आहेत. मला सांगा, आज या ठिकाणी ग्रामसभा पार पडलेली आहे, नक्की कारण काय होतं?
खरं तर ग्रामसभा ही घेण्याचं कारण असं आहे की आमच्या ग्रामस्थांना इकडनं तिकडनं कुठनं तरी अशी माहिती मिळाली की ह्या सिद्धबेटावरती जे इथं जे व्यवस्था आहेत ते याच्यामध्ये त्यांना ताबा घेण्यासाठी ज्या संस्था आहेत त्या ताबा इथं घेणार आहेत आज. अशा माध्यमातनं पेपरला पण सकाळ पेपरला काहीतरी बातमी आली होती, ती खरं तर ती बातमी अगदी चुकीची आहे. आणि त्या आक्रोशापोटी हे जे साधारणतः बारा तेरा एकरचं हे सिद्धबेट सिद्धबेट या ठिकाणी आज जे डेव्हलप झालेलं आहे किंवा ते होतं आहे ते हे पूर्ण केळगाव ग्रामपंचायतच्या ताब्यात आहेत. त्याच्यामुळे ही जागा दुसरी कोणाची नाही आहेत. आम्ही इथं आमची जागा वाचवण्यासाठी तर निश्चितप्रमाणे आहोतच, पण जे आमचं आहेत तेच फक्त आम्हाला सांगावं लागतं आहे की हे आमचं आहेत म्हणून. आणि आता आम्ही ह्याच्यावरती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कलेक्टर, प्रांत, कमिशनर, फार खाली तलाठी सर्कलपर्यंत आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक ग्रामपंचायती त्या ठिकाणी एक ठराव करून पाठवलेले आहे. आजही ग्रामसभा खूप मोठ्या उत्साहाने सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन हा ठराव परत एकदा मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. आणि हा विरोध हा असाच राहणार आहे. ही मुळातच हे गावची जागा आहे, ती ही ग्रामपंचायतची जागा आहे, त्याच्यामुळे ह्याच्यावरती दुसरा कोणाचा अधिकार इथं प्राप्त होत नाही. त्याच्यामुळे ज्या ज्या संस्था हे अतिक्रमण करायचा प्रयत्न करत असतील की बाबांनो, ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून माझी विनंती आहे की तुम्ही असा काय प्रकार करू नका. हे जे ग्रामपंचायत ग्राम
आत्तापर्यंत आपण प्रशासनाला अशा ह्या बाबींबद्दल काय कळवलेलं आहे?
ह्या बाबीबद्दल ह्याच्या अगोदर गेले दोन हजार बारा तेरा नंतर सुद्धा अनेक पत्रव्यवहार त्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून दु दुसऱ्या ज्या दोन तीन संस्था आहेत त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेले आहेत, पण त्याच्यावरती कारवाई झालेली नाही. पण आज जो शासनाचा निधी येतो तो निधी येतो सिद्धबेटाचा डेव्हलपमेंटसाठी येतो. मग तो सिद्धबेटाचा डेव्हलपमेंटसाठी येतो, तर सिद्धबेटाचा सातबारा जर ग्रामपंचायतच्या नावावरती आहे तर मग त्या ग्रामपंचायतला त्या ठिकाणी तुम्ही समाविष्ट करून का नाही घेत?
ह्या देखभाल जी करते आज ग्रा ग्रामपंचायत या ठिकाणी गेली कित्येक वर्षापासून आता हे शेड केले, हे सगळं केलेले आहेत. इथली जी ती देखभाल करते, इथली जी सुरक्षा व्यवस्था आहे, हे कोण करते? ही ग्रामपंचायत करते. त्याच्यामुळं त्या लोकांचा असा समज असेल की इथं कुणी पाहायला नाही येत, पण इथले ग्रामस्थ या ठिकाणी सक्षम आहेत. इथलं हरिपाठ होतो, पारायण होतं, इथं गोकुळाष्टमीचे कार्यक्रम होतात, सगळ्या प्रकारचे धार्मिक कार्यक्रम, सांप्रदायिक कार्यक्रम इथं गेले कित्येक वर्षापासून इथं पार पडतात. त्याच्यामुळं इथं आमचा हक्क आहे आणि तो हक्क तुम्ही कुणी हिसकावून घेऊ शकत नाही.
क वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा ह्याच धर्तीवर महाराष्ट्र शासनाने यापूर्वी दिलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी एका पेपरला आलेली बातमी जी की खरी आहे खोटी आहे याबद्दल काय आम्हाला खात्री नाही, परंतु त्याच्या आधारावर या ठिकाणी जनतेचा मोठ्या प्रमाणात उद्रेक झालेला आहे. कारण की हे आमच्या अस्मितेचा, आमच्या सर्वांच्या भावनेचा हा सिद्धबेट हा विषय आहे आणि ह्या विषयात जर कोणी आमच्या केळगाव ग्रामस्थांना डिवचण्याचा प्रयत्न केला तर आम्ही आमचे वैयक्तिक काय मतभेद असतील नसतील हे सगळे बाजूला ठेवून या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात आंदोलन या आमच्या अस्मितेच्या सिद्धबेटाच्या विषयासाठी उभारल्याशिवाय राहणार नाही, असा या ठिकाणी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला या ठिकाणी विश्वास देतो. आणि कोण जर स्वयंसेवी कोणी संस्था असतील, कोण असेल, त्यांना कुणाला काय कशासाठी पाहिजे आम्हाला माहीत नाही, परंतु आम्ही तसं होऊ देणार नाही. आणि जर कुठली खात्री करून या संदर्भात जर वृत्तपत्रांनी दखल घेतली असेल तर त्यांनी तशा पद्धतीचा पुरावा आमच्या ग्रामपंचायतला द्यावा, अन्यथा या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायतच्या मार्फत आम्ही त्यांच्या कार्यालयाशी संपर्क साधून तशा पद्धतीचा खुलासा आम्ही या उद्याच्या काळामध्ये मागवणार आहे. ही सर्व आमच्या ग्रामस्थांची मागणी आहे. याची दखल आपल्यासारख्या वृत्तपत्र.